उकडीचे मोदक करत असताना ज्यांना पारी हाताने तयार करता येत नाही किंवा ज्यांना मोदकासाठी कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी इथे मी एक सोपा उपाय दाखवलेला आहे, ज्यामध्ये आपण असा प्लास्टिकचा चमचा घेतलेला आहे. याला मुदळ असं म्हटलं जातं आणि हा प्रसाद वाढण्यासाठी वगैरे वापरला जातो. आता हा चमचा वापरून या प्रकारे आपण पीठ यामध्ये प्रेस करून करून वाटी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण सारण भरायचं आणि हा मोदक हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण जर मोदक तयार केले तर पारी करायची गरज नाही, कळ्या करायची गरज नाही, अगदी झटपट मोदक तयार होतो. आता हा जो चमचा दाखवलेला आहे त्याची प्रॉडक्ट लिंक मी आपल्या स्क्रीनवर दिलेली आहे, प्रॉडक्ट टॅग केलेला आहे, तिथून तुम्ही हा खरेदी करू शकता किंवा इतर कुठेही बाजारातून तुम्ही हा चमचा खरेदी करू शकता. आता मोदक तयार झाल्यानंतर चमच्याच्या मागच्या साईडने आपण थोडासा एकसारखा करून घेतला आणि इथे तुम्ही बघू शकता बिना पारी करता बिना कळ्या पाडता आपला सुंदर सुबक असा आकर्षक हा मोदक बनवून तयार झालेला आहे.